चांगला रिजल्ट आलेला आहे आपण आज रिझल्टवरती रिव्ह्यू म्हणून आपण एक चांगलं प्रोडक्टचं रिझल्ट आले त्याचं आपण पुणे सर्वसामान्य लोकांना इन्फॉर्मेशन देण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय एक चांगलं वरती रिझल्ट आले रियाच्या तर आपण मॅडमशी जाणून घेऊ मॅडम तुमचं नाव माझं नाव शालिनी भुंडाव खडारे राणा हिलोळी तालुका जिल्हा हिलोळी मी राहते आणि माझ्या बहिणीचा मुलगा विशाल कांबळे आ, तो खूप दारू प्यायचा चार पाच महिने झाले तो एवढा दारू प्यायचा की कुठेही पडायचा त्याला असं म्हणजे शुद्ध नाही राहायची किती घ्यायचा त्याचा अंदाज पण नव्हता आणि मी आठ दिवसच झाले त्याला हा देते प्रोडक्ट आणि असं पाण्यामध्ये किंवा जेवणामध्ये टाकून देते आठ दिवसामध्ये खूप छान रिझल्ट आलेला आहे म्हणजे आता तो घ्यायला गेला तर त्याला सरळ उलटी होते हा उलटी वगैरे होते तर नंतर घ्यायलाच जात नाही नाही म्हणतो तो आता माझी घ्यायची इच्छाच नाही आहे असं बोलतो आणि नंतर मग आता जेवण करतो नवजही राहतो पद्धत जेव्हापासून झालं तेव्हापासून त्याला चांगलं खूप छान आता ओके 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 आणि वय काय तर मुलाचं मुलाचं वय आता असेल तरी पण हे एकवीस वर्ष असेल त्याच ते जबरदस्त तरुण मुलगा वय कमी वेळामध्ये दारूचा औषध पिण्यासाठी लागला होता दारू पिण्या पिण्याचा माग लागला होता या औषधामुळे फक्त किती दिवसामध्ये रिझल्ट आठ दिवसामध्ये खूप छान रिझल्ट आलेला आहे राईट right, राईट right, राईट right. आता त्याची इच्छा होती का नाही आता होतच नाही जबरदस्त त्याचं नाव काय म्हणलं